नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांनी मोफत गॅस सिलेंडर मिळवण्यासाठी त्वरित करा ration card E K Y C, ही आहे प्रक्रिया. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, लाडकी बहीण योजनेसाठी पात्र महिलांना सरकारकडून वर्षाला तीन मोफत गॅस सिलेंडर देण्यात येणार आहे. तर त्यासाठी रेशन कार्डचे ई के वाय सी करून घेणे गरजेचे आहे, म्हणजे पुढे तुम्हाला कोणत्याही अडचणींना सामना करावा लागणार नाही. तर मित्रांनो, भारतातील सुमारे ऐंशी कोटी लोकांना मोफत रेशन सुविधेचा लाभ मिळत आहे. तुम्हीही जर भारत सरकारच्या मोफत रेशन सुविधेचा लाभ घेत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी देखील महत्त्वाची आहे. तर भारत सरकारने रेशन कार्डसाठी ई के वाय सी करण्याची अंतिम तारीख तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस निश्चित केली आहे. तुम्हालाही तुमच्या रेशन कार्डचे ई के वाय सी लवकरात लवकर करून घ्यावे लागणार आहे. जर तुम्ही तुमचे ration card E K Y C तीस सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत केले नाही तर तुम्हाला मोफत रेशन सुविधेचा लाभ मिळणार नाही. तर या बातमीद्वारे आम्ही तुम्हाला त्या प्रक्रियेबद्दल सांगणार आहोत ज्याच्या मदतीने तुम्ही तुमच्या रेशन कार्डचे ई के वाय सी करू शकाल. तर मंडळी, ration card E K Y C करण्यासाठी तुम्हाला तुमच्या कुटुंबातील सर्व सदस्यांसह जवळच्या रेशन दुकानात जावे लागेल. जाताना तुम्हाला तुमच्या रेशन कार्ड आणि त्याची प्रत आणि आधार कार्ड सोबत ठेवावे लागेल. तिथे गेल्यावर तुम्हाला रेशन डीलरला सांगावे लागेल की तुम्हाला तुमच्या रेशन कार्डचे ई के वाय सी करायचे आहे. त्यानंतर ration dealer P O S मशीनमध्ये कुटुंबातील सर्व सदस्यांच्या बोटांचे ठसे घेऊन कुटुंबातील सर्व सदस्यांचे ई के वाय सी करेल. Ration card E K Y C करण्याची ही प्रक्रिया अगदी सोपी आहे. यामध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या अडचणींचा सामना करावा लागणार नाही. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.